तुकारामांची अभंग गाथा आणि ज्ञानोबांची ज्ञानेश्वरी. तुकारामांची अभंग गाथा आणि ज्ञानोबांची ज्ञानेश्वरी. संत जनाई ओवी गाते नामदेवाच्या जात्यावरी. संत जनाई ओवी गाते नामदेवाच्या जात्यावरी. रामायणात लिहिलं रामाची बायको सीता खरी. रामायणात लिहिलं रामाची बायको सीता खरी. आणि महाभारतात सुरू झाली कौरव पांडवांच्या युद्धाची तयारी. युद्धभूमीवर सांगितली श्रीकृष्णानं अर्जुनाला भगवद्गीता. युद्धभूमीवर सांगितली श्रीकृष्णानं अर्जुनाला भगवद्गीता. आणि वाचावी तुकडोजी महाराजांची स्वच्छतेकडे घेऊन जाणारी ग्रामगीता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या खऱ्या गुरु जिजाऊ राजमाता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या खऱ्या गुरु जिजाऊ राजमाता. आणि पोथी पुराणात सरस्वतीला मानलं विद्येची देवता. आता बास झाल्या सगळ्या पुराण कथा. देवधर्माच्या नावाखाली सगळेच मारू लागले बाता. लबाड ढोंगीगिरी करणाऱ्यांच्या पाठीत घालू बुक्क्या आणि लाता. खरं काय खोटं काय शोधूया आता. हिरवाईनं नटलेली आपली धरणी माता. हिरवाईनं नटलेली आपली धरणी माता. कष्टकरी शेतकरी साऱ्या जगाचा अन्नदाता. शिक्षणाच्या माहेरघरात जमलो आपण सारे आता. खरं काय खोटं काय शोधूया आता. अशी ही छोटीशी कविता लिहिली आहे बत्तीस शिरायच्या पूनम सावंतनी स्वतः. माझे दादासो आहेत पिता आणि अमृता माझी माता. मी मानते त्यांनाच देवता आणि मी मानते त्यांनाच देवता. धन्यवाद.